नमस्कार, मी तुकाराम भांगले, आपलं सर्वांचं स्वागत. मी जिथे उभा आहे आता, हा पश्चिम भागातील आंबेगाव तालुक्याच्या अडीवरे येथील दवाखाना आहे. या ठिकाणी तुम्ही आता पाहताय एक काम चालू आहे वगैरे, खाली इथे काम चालू आहे वगैरे. <clears throat> परिस्थिती पाहता या ठिकाणी दवाखान्याला काही झालेलं नव्हतं, म्हणजे तो सुसज्ज आणि चांगल्या परिस्थितीमध्ये होता. आता या ठिकाणी जे आहे तेच फोडलं गेलं आहे वगैरे. आपण पाहताय की हे जे आहे हे सगळं फोडलं गेलं वगैरे, त्याच विटा वापरल्या गेल्या. आणि त्या ठिकाणी इथं दिसतंय मला फक्त काही विटा थोड्याफार आणलेल्या दिसत आहेत. वरती तुम्हाला दिसलं, हे दाखवा, ही एक रेती आणि त्यानंतर पलीकडची खडी, हे सोडता काही आणलेलं नाही. फार मोठ्या बजेटचं काम आहे या ठिकाणी. हे का तोडलं गेलं, हे मॉडेलच्या नावाखाली हे सगळी लूट कशी चालू आहे वगैरे, हे कुणाच्या फायद्यासाठी आहे, हे मात्र या भागात कुणाला माहीत नाही. या ठिकाणचे स्थानिक राजकर्ते, या ठिकाणचे स्थानिक जे पुढारी असतील वगैरे, याच्यावर कुणी काही बोलायला मागत नाही. कुणाला याची कल्पना नाही की ते काय चाललंय वगैरे. हे तोडलं का जातंय, दवाखाना खरंच खराब झाला होता का, नसेल तर हे तोडलं का, हे मात्र काही समजू शकत नाही आपण. आता इथे बघा, हे आहे असंच आहे, म्हणजे आहे त्याच भिंती खोलल्या गेल्यात वगैरे, पुन्हा तिथेच रिपेअर केलं गेलं वगैरे. आणि रिपेअरिंगच्या नावाखाली हे कशा प्रकारे लूट चालू आहे. आता इकडे या, आतमध्ये या. हे बघा, इकडे हे सगळं आहे असंच आहे, याच्यामध्ये काही बदल केला आहे वगैरे असं काही नाही वगैरे. हे का, हे सगळं खोदलं गेलं, हे दाखवा, हे सगळं नुसतं खरवडलं गेलं आहे वगैरे. या साईडला ज्या रूम होत्या, मी दिसतो पाहिजे, या साईडला ज्या रूम होत्या आहे अशाच रूम आहेत. इकडे जर हे जे होतं, इकडे फार चांगला दवाखाना होता आधी वगैरे, इथे सगळं मुलांना खेळण्यासाठी होतं. त्यानंतर हे सगळ्या भिंती आहेत आहेच आहे, अशाच भिंती खोलल्या गेल्या. ज्या ठिकाणी दोन दरवाजे होते त्या ठिकाणी एक दरवाजा केला गेला वगैरे. आणि मॉडेलच्या नावाखाली ही सगळी लूट याच भागात नाही तर काल तुम्ही आपटाळी बघितली असेल, आपल्या या ठिकाणी असेल, अशा अनेक ठिकाणी ही सगळी कामं चालू आहे. हे तोडलं का जाते, रिपेअरिंगच्या नावाखाली एवढे पैशांची लूट चालली कशी आणि याच्यावर कुणीच कसं बोलत नाही, अशी सामान्य लोकांमध्ये या भागात तरी चर्चा आहे. परंतु वास्तविक पाहता हे सगळे कामं जे चाललेत याच्याबाबत कुणी बोलायला मागत नाही, याचं कारण मात्र समजू शकलं नाही. परंतु या साईडला बघा तुम्ही आता, हे ज्या खोल्या आहेत इकडच्या, याच्यामध्ये काही बदल नाही केलेला आहे, याच्यामध्ये काही बदल केलेला नाही आहे, याच्यामध्ये काही बदल नाही केलेला वगैरे. हे आहे असंच आहे, फक्त दरवाजे काढलेत, पुन्हा ते बसवायचे आहेत, ही परिस्थिती या भागात आहे. त्यानंतर ह्या रूममध्ये काही बदल केला असता वगैरे तर गोष्ट वेगळी आहे. तुम्ही आता हे पहा, या ठिकाणी सुद्धा फक्त या ठिकाणी खिडक्या होत्या, त्या खिडक्या काढल्यात, दुसऱ्या खिडक्या बसवायच्यात आणि याच्या नावाखाली आज लाखो रुपयाची लूट या भागात चालू आहे वगैरे. आता इथे काही बदल केला असता तर गोष्ट वेगळी आहे, कुठल्या प्रकारे काही बदल केलेला नाही वगैरे. आता या साईडला दाखवा, इकडे बघा की या ठिकाणी सुद्धा रूम आहे अशाच आहेत, फक्त खालनं त्यांनी ती फरशी होती जुनी ती काढली गेली वगैरे, इकडने दरवाजे होते ते काढलेत वगैरे. आणि इथे काहीतरी मोठं मटेरियल वापरलंय किंवा फार मोठा माल आणला, या साईडला दाखवा इकडे, असं काही केलेलं नाहीये. त्यानंतर इकडे पहा, रूममध्ये कुठल्याच काही बदल केलेला नाहीये. हे दाखवा ना, हे रूममध्ये कुठल्याच काही बदल केलेला नाहीये वगैरे, आहे असंच, फक्त खालचं हे सगळं सिमेंट कॉन्क्रीट जे होतं ते काढलं गेलं वगैरे, पुन्हा त्याच्यावर चाललंय हे सगळं काम वगैरे. आणि या ठिकाणी पहा तुम्ही आता, या ठिकाणी इकडे पहा, ही जी फरशी आहे, ही फरशी फक्त चेंज केली गेलेली आहे वगैरे. याच्या आधी जी होतं स्टाईल ते पण खूप चांगलं होतं, म्हणजे त्यामध्ये काहीतरी फुटले होते, तुटले होते, असं काय झालं होतं, असंही काय झालं नव्हतं वगैरे. इकडे बघा, आता या साईडला बघा, या साईडला बघा. आता हे जे आहे ना, हे फक्त उकरलं गेलं यांनी, हे फक्त खरवडलं गेलं वगैरे, त्याच्यावरती हे सगळं प्लास्टर वगैरे चालू आहे. इथे काहीही करायची गरज होती असं वाटत तर नाही वगैरे, तरीसुद्धा या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळं कामाचं बजेट जर पाहिलं तर थक्क होऊन जातं माणूस की हे सगळं चाललंय कुणासाठी. दुरुस्ती आली, दुरुस्ती आली आणि त्या नावाखाली जर हा सगळा प्रकार चालू असेल तर मला सांगा हे सगळं चाललंय का? आता याच्यामध्ये काहीच बदल केलेला नाही. समोरची भिंत दाखवा, याच्यामध्ये काही बदल नाही केलेला आहे. याच्यामध्ये फक्त तिथेच थांबा, याच्यामध्ये यांनी फक्त हे हे काढलं गेलं वगैरे, इथे थोडंसं ही खिडकी होती ती काढली आणि प्लास्टर मारले. रिपेअरिंग म्हणजे काय हे काय समजू शकत नाही. आता बाहेरच्या बाजूला तुम्ही दाखवा की या ठिकाणी एवढा मोठा प्रकार होत असताना कोणीच बोलायला मागत नाही. ह्या दवाखान्याच्या कुठल्याच रूममध्ये काही बदल केलाय वगैरे असं काहीच झालेलं नाहीये. फक्त त्या ठिकाणी ते सगळं सिमेंट काढलं गेलं, स्टाईल काढल्यात आणि प्लास्टर चालू आहे, दुरुस्ती चालली आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या पैशांची जर इथं एवढी मोठी हेळसांड होत असेल तर ती का होती हे समजत नाही. आणि खरंच रिपेअरिंग असेल तर रिपेअरिंगच्या माध्यमातून एवढी मोठी लूट आणि कोणी बोलायला मागत नाही, हे विशेष आहे. कारण याच्यामध्ये जर कुठला बदल केला असता, हे काढलं असतं, तोडलं असतं, फुटलेलं असतं, ते रिपेअरिंग चाललं असतं, गोष्ट वेगळी. काहीही झालं नसताना हा सगळा प्रकार सर्रासपणे या भागात नाही म्हणता यायचं, सगळीकडे चालू आहे. बाहेरचं दाखवा, इकडे इकडे पाहता. दुसरी बाजूला आपण बघितली या ठिकाणी बघा, आता यांचं जे सिस्टम आहे याचं सगळं बाहेर काढलंय वगैरे, म्हणजे काही कारण नसताना, काही कारण नसताना PHC मध्ये दुरुस्तीच्या नावाखाली आज एवढी मोठी जी लूट चालू आहे, मागा ना तुम्ही, एवढी मोठी जी लूट चालू आहे ही का चालू आहे हे काय समजू शकत नाहीये. दुसऱ्या बाजूने आपण जर विचार केला तर बाहेरच्या इकडे बाहेर या, इकडे पहा आता तुम्ही, ह्या ज्या विटा दिसतात त्या विटा ह्या त्यांनी किती आणले होते आपल्याला माहीत नाही वगैरे, परंतु याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी एकच गाडी विटाची आली होती वगैरे. वरती तुम्हाला ती रेती दिसते ती गाडी आली असेल वगैरे. म्हणजे लाखो रुपयाची लूट आज ही या ठिकाणी चालू आहे आणि या ठिकाणचे कुणी बोलायला मागत नाही. याचं कारण काय? कारण लोकांना कल्पना नाही आहे हे काम किती रुपयाचं आहे, ते चाललंय का, खरंच रिपेअरिंगची या दवाखान्याला गरज होती का? जर असेल तर ठीक आहे ना, पण असं नसताना या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विटा लावल्यात, काही ठिकाणी खरवडून गेले आले वगैरे, फक्त फरशी काढली आतमधली वगैरे, आणि या ठिकाणी लाखो रुपयाची लूट चालू आहे. हा सगळा प्रकार काय हे काय समजू शकत नाही. तसं पाहायला गेलं तर ह्या माणसाने, ह्या संबंधित ठेकेदाराने काय काय आणलेलं आहे हे बघा, स्टाईल आणल्यात, वरती ते एक गाडी आणली खडीची आणि पलीकडची एक रेती आणलेली आहे. याच्या पलीकडे इथे काही मटेरियल दिसत नाही. मग एवढ्या मोठ्या प्रमाणाचा खर्च जो दाखवला जाणार आहे, तो जो चाललाय, हा चाललाय कुणासाठी कशासाठी हे मात्र समजू शकत नाहीये. कट करा.